नमस्कार, मी तुमची host Oldie Goldie from Simple Cooking. आता आज आपली रेसिपी खूप साधी आहे. माझ्या मुलीचा फोन आला होता की अनसॉल्टेड बटरचं तूप करताना माझं जरा जास्त काळपट होतं किंवा कडू होतं. आता आमच्या वेळेस ती बाहेर पांढरं लोणी मिळायचं आणि त्याचं आम्ही तूप कडवत होतो. आता तो प्रकारच नाही आहे. तर चला आपण बघूया जरा साहित्य, मग मी तुमच्याशी बोलते रेसिपी करता. तर हे अनसॉल्टेड बटर मी गंजात टाकलं आहे आणि आता मी याच्याखाली गॅस लावणार आहे. अनसॉल्टेड बटर का घेतलं तर मॉलमध्ये जाऊन मी ते अनसॉल्टेड बटर आणलं, कारण माझ्या मुलीने सांगितलं की आई ते तूप कधी काळं होतं तर कधी जरा जास्त कड कडवलं जातं. तर आता आज ही तूप कडवायची रेसिपी मी दाखवणार आहे. ही तिने मला सांगितली म्हणून मी ही रेसिपी तुम्हाला दाखवते. लवकर कडतं हे तूप. पांढऱ्या लोण्याचं जे तूप आपण करतो ना त्याला फार वेळ लागतो. बरं, कडण्याचा उद्देश, लवकर कडण्याचा उद्देश हाच आहे की याच्यामध्ये पाणी राहत नाही. हे पॅक केलेलं आपण घेऊन येतो, हे अनसॉल्टेड आहे त्यामुळे तुपात खारेपणा येत नाही. हे दिसतं जरी बटरसारखं तरी हे अनसॉल्टेड आहे आणि हे सगळीकडे आता हल्ली मिळतं. गृहिणींना वेळ नसतो, मुलींना वेळ नसतो, नोकऱ्या करतात, लवकर जायचं असतं आणि मुलं असतात. ज्या गृहिणींना मुलं आहेत त्यांना त्या मुलांनासुद्धा चांगलं चुंगलं खायला घालायचं असतं. तर आता हे अनसॉल्टेड बटर आज आपण बघणार आहोत आणि हे झालं आहे नाही झालं आहे कसं झालं आहे याची मी तुम्हाला एक ट्रिक सांगेल जी माझ्या मुलीलाही मी सांगितली आणि तिचं बटर खूप छान झालं. त्या ट्रिकसाठी आपण पाणी वापरणार आहोत. हे मी आता इथे ठेवते. आता हे बटर होईस्तवर आपण आज दुसरा पदार्थ शिकणार आहोत, तो म्हणजे लाल मिरचीची राजस्थानी चटकदार चटणी. यासाठी आपला जे जे साहित्य लागणार आहे ते या मिरच्या मी भिजवल्या सकाळीच आणि मिरच्या भिजवल्यानंतर आता त्यामध्ये आपल्याला जे लागणार आहे साहित्य ते म्हणजे लसूण, हे जिरं, त्यानंतर हे काळं मीठ, हे साधं मीठ, हा थोडासा हिंग, ही कोथिंबीर आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांची चटणी तिखट नसते खूप लाल असली तरी, त्यामुळे मी हे थोडंसं लिमसट त्यात घालणार आहे. तर आता हे बटर वितळतं आहे, याचं तूप होतं आहे, तोपर्यंत आता मी तुमच्यासमोर मिक्सरमध्ये ह्या चटणीचं सगळं साहित्य घालते आणि दळून आणून दाखवते. नंतर ही चटणी टिकण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे ते पण आपण बघूया. यामध्ये मी काय केलं, आठ काश्मीरी मिरच्या आणि आठ लाल मिरच्या. तर ही काश्मीरी मिरची तुम्हाला दिसत असेल जिच्यावर खूप सुरकुत्या आहेत, आणि ही प्लेन ही आपली लाल मिरची. आता ह्या मी याच्यामध्ये घालते. बरं, या चटणीचा उपयोग काय, तर चटणीचा उपयोग हा की खाईच्या वेळेस मसाल्याच्या भाज्या करायच्या आहेत, मग ते वाटण करायला वेळ नाही आहे, त्यावेळेस हे वाटण चटणीचं फार उपयोगी येतं. यावेळेस मी हा लसूण यामध्ये घातला आहे. हा लसूण यात होता, यातनं मी यामध्ये घातला आहे. आता हे ही कोथिंबीर ही पण मी यामध्ये घालून घेते. तुम्ही म्हणाल हे टिकतं कसं, तर बरोबर टिकतं, मी दाखवते तुम्हाला कसं टिकतं ते. आता यामध्ये आपण लसूण, कोथिंबीर, लाल मिरच्या, एवढा हिंग मी घातलेला आहे. आणि आता आपण जिरं घालणार आहोत. एक, दोन, तीन आणि चार. हा माझा छोटा चमचा आहे, तुमचे दोन चमचे जिरं हे पुरं होईल. त्यानंतर आपण याच्यात घालणार आहोत काळं मीठ चटकदारपणासाठी. हे घातलं मी साधं मीठ, आपल्याला खारट करायची नाही आहे चटणी म्हणून. आणि हे आता तुमच्यासमोरच मी बघा, मी जवळपास आपल्या चुटकीमध्ये येईल एवढा मी हा घेतला आहे लिमसट, हे मी याच्यात टाकते. आता हे मी छानपैकी दळून आणते आणि मग तुम्हाला पुढची रेसिपी दाखवते. तोपर्यंत हे बघा, हे तूप होतं आहे आपलं इकडे. ओके, बघा ही लाल मिरचीची चटणी अगदी व्यवस्थित तयार झाली आहे. आता हे तुपाचं जे आहे हे मी इकडल्या गॅसवर शिफ्ट करते, कारण आपल्याला ही लाल मिरचीची चटणी दळताना मला थोडं पाणी त्यामध्ये घालावं लागलं. आता मिरच्या पण आपण भिजवून घेतल्या होत्या, कोथिंबीरही ओली, लसूणही ओला. मग काय करायचं, मग आता आपल्याला ही चटणी तेल घालायचं आणि चांगली व्यवस्थित आपल्याला तेल घालून परतून घ्यायची. तर आता मी यामध्ये चटणी घालते आणि मग आपण ही व्यवस्थित तेलामध्ये सातळून घेऊया. यामध्ये मी आता तेल घालते. आपल्याला पाणी उडवून टाकायचं आहे या चटणीतलं. मग तुम्ही ही चटणी भरून ठेवली की ही छानपैकी आठ दहा दिवस टिकते.
जास्तच, त्याच्यापेक्षा कमी नाही. थोडंसं तेल टाकू देते, म्हणून आपण हे पाणी उडवून लावायचं. आता ह्या चटणीचा उपयोग बघा, तुम्हाला पराठे करायचे असतील तेव्हा, मसाल्याच्या भाज्या करायच्या आहेत तेव्हा, अगदी एखादी आमटी करायची आहे, रस्सा भाजी करायची आहे, त्यावेळेस या चटणीचा उपयोग फार होतो. अगदी जसं आता तुम्ही एखादा पराठा केला, तिखट नाही टाकायचं. आता या चटणीमध्ये लसूण आहे, कोथिंबीर आहे, जिरं आहे, त्यानंतर आपण लिमसट टाकलं आहे, म्हणजे ही चटकदार चटणी झाली. का मी यामध्ये चटणीमध्ये मिरचीच्या बिया ठेवलेल्या आहेत. आता या बियांमुळे ही चटणी थोडी तिखट होते. तुम्हाला जर नको वाटत असेल तर तुम्ही सगळ्या मिरच्यांमधल्या बिया काढून टाका, कारण मिरचीच्या बीमध्येच तिखट जास्त असतं, सालांमध्ये त्या प्रमाणात तिखट कमी असतं. तर आता आपण ही चटणी छानपैकी सातळून घेऊ. चटणी थंड झाली की आपण एका बरणीमध्ये भरून ठेवणार आहोत बंद आणि फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. तर मग ती चटणी अगदी व्यवस्थित टिकेल. थोडं तिला आपण त्यातलं पाणी आपण कमी करून घेणार आहोत. आणि तेलाचा तवंग चटणीवर राहतो. ही चटणी तिथलं त्याच्यातलं पाणी सगळं संपस्तवर ही चटणी आपल्याला हलवायची आणि मग चटणी हळूहळू सगळं तेल सोडायला लागेल. जेव्हा ती चटणी सोडेल त्याचा अर्थ ही चटणी व्यवस्थित शिजली. आता बघा चटणीने सगळं तेल पिऊन टाकलंय. आता थोडा गॅस कमी करते म्हणजे जळणार नाही. तिला हलवायचं हळू हळू हळू. त्यातली मिरची झाली की ती सगळीकडे ते तेल सोडायला लागेल. आता बघा थोडंसं आपल्याला वाट पाहावीच लागते कुठलाही पदार्थ शिजण्यासाठी. आता हे माझं इकडे जे लोणी आहे हे आता बॉईल व्हायला लागलं आहे, त्यामुळे आता याकडे लक्ष आपल्याला द्यावं लागेल. या चटणीचा आता वास यायला लागला आहे, सुगंध यायला लागला आहे, पण अजून हिने तेल नाही सोडलं. अजूनही तिने ध प्यायलेलं तेल सगळं धरून ठेवलं आहे. जेव्हा ती ते तेल सोडेल त्याचा अर्थ असा की त्यातलं पाणी कमी झालं. आणि चटणी आपण बोलमध्ये भरली की त्यामध्ये आपण वरती तेल टाकणार आहोत. मग ही चटणी खूप दिवस टिकते, खराब होत नाही. तुम्हाला पाहिजे असेल तर मग हे ही चटणी घालून कणकीमध्ये ही चटणी घालून तुम्ही तिखटा मिठाच्या सुंदर पुऱ्या करू शकता. त्या पुऱ्या खूप छान लागतात. मग त्या पुऱ्यांच्या पिठात तुम्ही ज्वारीचं पीठ, बेसन या सगळ्या गोष्टी घालू शकता. आता मी पुन्हा थोडंसं तेल या चटणीत घालते. माझ्या हातून ते तेल जरा कमी पडलं.
आता आपण चटणी एकत्र गोळा करू आणि बघू तेल सोडते का. कारण चटणी तेल सोडायला लागली आहे आता. बघा, हे खाली बाजूला थोडं थोडं तेल दिसतंय. तर आता मी ही चटणी तिकडल्या गॅसवर शिफ्ट करते आणि आता हे तुम्हाला तूप दाखवते. चटणीला तेल सुटायला लागले, हे बघा. आपलं हे लोणी पण आता चांगलं उकळतंय. आता ही चटणी अशीच मी ठेवते थोड्या वेळ गरम कढईत आणि नंतर आपण काढून घेऊ. आता आपल्याला तुपाकडे लक्ष देणं फार जरुरी आहे. हे थोडंसं हलवते. अजून याच्यामध्ये खाली ते अनसॉल्टेड बटर आहे, ते थोडंसं हे जरा पारदर्शक होईस्तोवर आपल्याला करायचं आहे. आणि हे वर येतं, त्यामुळे थोडंसं याच्याकडे लक्ष द्यायचं. अजूनही त्याचा आंबट वास येतोय. आता यात पाण्याचा शिपका द्यायचा. तूप झालं, आपलं तूप तयार झालं. तुपाचा छान वास आला आणि याचा रंग सोनेरी आला. आता हे गॅस आपण बंद करतोय.
तूप थंड झालं, आता हा फेस बसला की तुम्हाला दिसेल. हे जरा मी हलवून घेते. थोडंसं पाणी टाकल्याबरोबर ते कडकडलं आणि त्याचा सुगंध सुटला. तर आता हे तूप आपलं तयार झालं. हा फेस पण बसलाय त्याचा. तर हे आपलं असं सुंदर तूप तयार झालेलं आहे. आता आपण काय करणार आहोत, हे सरळ तूप बरणीत भरून ठेवणार आहोत. हे अगदी तुम्हाला याची धार पण मी तुम्हाला दाखवली. अजिबात न जळता सोनेरी रंगाचं हे तूप तयार झालं आणि खूप लवकर तयार झालं. तर आता ही चटणी पण मी तुम्हाला दाखवते. तूप तुम्ही पाहिलं आणि ही चटणी. तर आता म्हणजे मस्त चटणी तयार झालेली आहे आणि आपलं तूपही छान तयार झालं आहे. तर तुम्हाला हे आता मी थोडंसं सजवून दाखवते. तूप मी तुम्हाला आता बोलमध्ये ओतून दाखवते. बघा, हे तूप नंतर आपल्याला गाळून घेता येतं, ही बेरी खाली बसते. तर हे आता बघा आपलं अनसॉल्टेड बटरचं तूप आणि ही राजस्थानी लाल मिरचीचा ठेचा व्यवस्थित तयार झालेला आहे. हे थोडं मागे सरकवते आणि हा ठेचा पण तुम्हाला दिसतोय. तर हे मी आता तुम्हाला आजच्या ह्या आजची ही रेसिपी मी तुम्हाला दाखवली, घरगुती रेसिपी आहे. ह्या तुपाच्या भांड्यामध्ये उद्या वरण करायचं आणि ते वरण यात टाकायचं, वरणावर वरून फोडणी घालायची आणि उकळून घ्यायचं. सगळं लागलेलं बटर आणि तूप त्या गंजामध्ये येतं. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला जरूर जरूर सांगा. तुम्हाला आवडली का तेही सांगा. आणि हे तूप, एवढं तूप आपल्याला पंधरा दिवस किंवा तीन आठवडे व्यवस्थित जातं, अगदी चार माणसांची फॅमिली असेल तरी. कारण हे तूप साधं वरण भात, मसाले भात त्याच्यावर खाण्यासारखं आहे, पराठा, पोळी याबरोबर खाण्यासारखं आहे. तर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. तुम्ही माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए. आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कमेंट्स जरूर जरूर भेजिए. खूप खूप.